हाय मैत्रिणींनो, कसं काही आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे छान असणार. Priti Creation & vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी एक व्हिडिओ टाकलेला होता की उलन मॅट rangoli कशी बनवायची, त्याबद्दल मी पुन्हा एक सविस्तर माहिती देणार आहे. त्याचबद्दल तुम्हाला मी की जर उलन मॅट rangoli तुम्ही जर विकण्याकरता रेडी केली तर तिचं प्राइसिंग कसं ठरवायचं त्याबद्दल माहिती देणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. पुन्हा जी आपण ग्लूगन जी वापरत आहोत ती कशी वापरायची की ती आपल्याला जास्त काळ टिकेल त्याबद्दल पण मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला खूप व्हेरायटी डिझाईन येत नाही आहेत आणि आपल्याला खूप लवकर लवकर डिझाईन जर काढायची आहे, खूप मोठ्या प्रमाणात जर डिझाईन काढायची आहे मोठ्या रांगोळीची, तर ती कशा प्रकारे काढायची याबद्दल मी तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओ देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी ह्या काही अशा कार्डबोर्डने अशा डिझाईन बनवलेल्या आहेत. ह्या असं केल्याने आपण जी रांगोळी काढणार असतो ती खूप सोप्या पद्धतीने आणि खूप लवकर लवकर याचं कटिंग होते. आणि जी आपण डिझाईन पहिले बनवतो, हे रेक्झिन राहिलं या कुठलं पण तुम्ही कापडावर बनवत आहे या कुठल्या पण गोष्टीवर बनवत आहे, त्यावर हे खूप सोप्या पद्धतीने आपण हे ड्रॉ करू शकतो. कारण की आपण जर म्हटलं की त्याच्यावर आपण पहिले हाताने ड्रॉ करतो तर ते थोडं कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जर आपल्याला जर सेम टाईपची जर दिव्याची डिझाईन बनवायची, आपल्याकडे 12 पीसचं जर ऑर्डर आहे की आम्हाला दिव्याचं 12 पीसचं आम्हाला उलन मॅट rangoli पाहिजे आहे, तर तुम्ही हे असं एकदामध्ये असं करून ठेवू शकता. तुमच्याकडे हे एकदा केलं की तुम्ही ह्याला वारंवार यूज करू शकता अशा गोष्टीचं. त्याचप्रमाणे मी हे एक डिझाईन बनवलेलं आहे, हे एक पानाचं डिझाईन बनवलेलं आहे. तुम्हाला जी पण डिझाईन बनवायची आहे तुम्ही आपल्या पद्धतीने असं करून ठेवू शकता. ठीक आहे, त्याने खूप तुमची रांगोळी खूप लवकर होईल आणि खूप सोप्या पद्धतीने होईल. तुम्हाला वाटतं की जर तुम्हाला जी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रांगोळी काढायची असते तर आपल्याला ती जर सर्कलमध्ये ही पूर्ण डिझाईन तुम्हाला जर असं फिरवायची आहे पूर्ण असं करून असं करून, तर ही काढायसाठी खूप easy पडते. तुम्हाला मी एक काढून दाखवते की बघा, मी हे कार्डबोर्डवर दिवा बनवलेला आहे. याला मी हे जे मी तुम्हाला कपडा आहे या कपड्यावर मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. बघा तुम्ही खूप easy पद्धत, खूप सोप्या पद्धतीने आपण हे असं ड्रॉइंग करू शकतो. त्यामुळे आपल्याला सेम साईजची आपल्याला आपली रांगोळी मिळेल. त्यानंतर तुम्ही याला जे उलन मॅटचे आहे ते तुम्ही असा शेप देऊ शकता. अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, तुमच्यासमोर मी एक कार्डबोर्डवर कसं ड्रॉ करतो आणि कसं कटिंग करतो त्याचं एक तुम्हाला मी सॅम्पल पीस करून दाखवणार आहे की तुम्ही ते तुमच्याकडे आरामात करू शकता. ठीक आहे, बघा तुम्ही यामध्ये मी थोडंसं वेगळं डिझाईन देत आहे कारण की ऑलरेडी मी पानाचं डिझाईन कट केलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी हे डिझाईन बनवलेलं आहे. आता तुम्हाला याचं यूज कसं करायचं मी शॉर्टमध्ये सांगणार आहे. ओके, हे तुम्ही दारात जे तोरण असते या डोअरमॅट असते ती दरवाजाजवळ आपण लावतो समोर, त्यासाठी पण तुम्ही याचं छान यूज करू शकता. मी तुम्हाला सांगत आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही बनवायला सुरुवात केली तर 4 लाईन ऑरेंज कलरचं घेतलं फॉर एक्झाम्पल, त्यानंतर तुम्ही खाली हे डिझाईन ड्रॉ करून अशा टाईपचं डिझाईन पूर्ण 5 पीसचं असं डिझाईन घेतलं तर पूर्ण डोअरसाठी होऊन जाते. तर त्या पद्धतीने तुम्ही हे असं बनवू शकता. जर तुम्हाला माझ्या बनवलेले डिझाईन बघायचे असेल किंवा मी तुमच्यासोबत शेअर करावी अशी इच्छा असेल तुमची तर प्लीज मला कमेंट करा. ओके, त्यानंतर मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की ग्लू गन जी असते ती कशी वापरायची की ती जास्त काळ टिकेल. ती एक खास ट्रिक आहे, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मैत्रिणींनो, ही जी ग्लू गन आहे जास्त काळ टिकण्यासाठी याची एक खास टीप आहे जी की मी ऑब्झर्व केलेली आहे. याच्या आधी माझी एक ग्लू गन खराब झालेली आहे. ती का बरं खराब झाली त्याचं रिझन मला शॉपकीपरने सांगितलं आहे, दुकानदारनी, की तिला मी कंटिन्यू चालू ठेवायची. तर माझं एक पर्सनल ऑब्झर्वेशन आहे की माझं एक पर्सनल मत आहे की ग्लू गन अशी वापरायची की गरम झाली त्यानंतर आपलं थोडंसं तर पाठ होते, त्यानंतर गरम झाल्यानंतर जेव्हा ती छान मतलब यूज करायला आपण लागलो त्यानंतर तिला ऑफ करायचं. ऑफ केल्यानंतर आपण ॲज it is इतकं पार्ट तर आपण इझिली त्याला चिकटवू शकतो ग्लूगननी. म्हणून ती गरम झाली की मध्ये मध्ये तिला बंद करायचं. ती बंद केल्याने ती जास्त काळ टिकते ग्लूगन. ओके, म्हणून तुम्ही जर कंटिन्यू वापरत असाल तर ते वापर टाळा, कारण की मध्ये मध्ये ग्लूगन बंद केल्याने तिला थोडं रेस्ट मिळते आणि ती जास्त काळ टिकते. ओके, आता यापुढे मी तुम्हाला सांगणार आहे की हे जे आपण मॅट बनवू, उलन मॅट rangoli बनवू, तर तिचं प्राइसिंग कसं ठरवायचं.
मैत्रिणींनो, उलन मॅट रंगोळीचं प्राइसिंग ते डिपेंड असते की तुम्ही किती उलन यूज केलेलं आहे, तुम्हाला किती उलन लागलेलं आहे त्यावर ते डिपेंड असते आणि तुम्हाला किती ग्लू स्टिक लागलेलं आहे. हे ग्लू स्टिक काउंटिंग करणं खूप जरुरी असते, कारण की त्यावर कॉस्ट डिपेंड असते आणि तुम्हाला ती रांगोळी बनवायसाठी किती वेळ लागलेला आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक दरवाजाची रांगोळी बनवत आहे, दरवाजाचं तोरण या रांगोळी, तर तुम्हाला ती बनवण्यासाठी किती वेळ गेलेलं आहे तुमचं, ते तुम्हाला स्वतः बघावं लागेल. आणि तुम्हाला मतलब तुमचं मटेरियल, मेन गोष्ट मटेरियल आणि ग्लू स्टिक आणि तुमचं टाईम, ह्या तीन गोष्टीवर तुमची रांगोळीची प्राईस अवलंबून असते. तर त्यामुळे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती घ्यायची आहे, तुम्हाला तुमची मेहनत किती घ्यायची आहे. ओके, पण ह्या तीन गोष्टीचं ऑब्झर्वेशन करूनच तुम्ही तुमच्या रांगोळीची किंमत ठरवा, ते खूप जरुरी असते. नाहीतर तुम्ही लॉसमध्ये पण जायला नको आणि खूप कॉस्टली पण वाटायला नको, मेन गोष्ट. तर स्टार्टिंगला तुम्ही थोडंसं आपलं जी मेहनत असते ती कमी ठेवू शकता. जर तुम्हाला वाटत आहे की आपलं बिझनेस पुढे ग्रो व्हायला हवं, तर तुम्ही स्टार्टिंगला थोडंसं तुमचं जे इन्कम म्हणतो, आपली जी कमाई, ती थोडी तुम्ही कमी ठेवा आणि यावर फोकस करा की तुमचं मटेरियल तुमचं किती लागलेलं आहे, तुमचं ग्लू स्टिक, तुमचं उलन, आणि जर तुम्ही रेक्झिन जर मार्केटमधून घेऊन आणत आहे ती पण कॉस्ट तुम्हाला ॲड करावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करूनच तुम्हाला तुमची जी उलन मॅटची rangoli आहे त्याची तुम्हाला किंमत ठरवायची आहे. मैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट की तुम्ही रेक्झिन शिवाय तुम्हाला मी जे सांगितलं होतं याच्या आधी पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण त्यामध्ये डिटेल information दिलेली आहे. सगळ्या गोष्टीची मी प्राइसिंगसुद्धा सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओमध्ये मी बेसऐवजी काय वापरू शकतो आपण ऑप्शनमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या. त्याच्यामध्ये मला एक बेस्ट ऑप्शन वाटलं, हे जे आहे आपल्याकडे कापडी बॅग असतात जे आपण यूज नाही करत, कापडी बॅग तुम्ही त्या as a base ulan mat बेसमध्ये ते तुम्ही यूज करू शकता. ओके, व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, जर तुमच्या कामाची तुम्हाला वाटत आहे या तुम्हाला पुढे तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला ते ग्रो मतलब वाटत असेल, छान वाटत असेल, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.